नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता धर्माधिकारी राघव ज्या पेटीमध्ये लपून बसलेला असतो त्या पेटीवर समोर आलेला असतो आणि या पेटीमध्ये काय आहे ते मला उघडून दाखवा असे आता धर्माधिकारी सिंधूला सांगत असतो. तर सिंधू म्हणते की या पेटीमध्ये काहीच नाहीये, उगाच तुम्ही आता साळसूतपणाचा आव आणत आहात आणि तुम्ही राघवला शोधण्यासाठी आता टंगळमंगळ करत आहात. तर आता धर्माधिकारी म्हणतो की तुम्ही या ट्रंकपासून बाजूला व्हा आणि इथे तुम्ही काय लपवण्याचा प्रयत्न करताय. तर आता सिंधू ही धर्माधिकारीकडे बघते. तर आता पोलीस इन्स्पेक्टर, काकू सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात. तर आता सिंधू पुन्हा नाटक करत रागाने धर्माधिकारीला म्हणते की मी लपवते, मी काहीही लपवत नाहीये. सिंधू म्हणते की चोराच्या उलट्या बोंबा. तर आता रागाने धर्माधिकारी सिंधूकडे बघत म्हणतो हो का, मग माझ्या वाटीतून बाजूला व्हा. आणि लगेचच धर्माधिकारी म्हणतो की नाही तर इन्स्पेक्टरला सांगून तुम्हाला बाजूला करावा लागेल. ते ऐकता सिंधूला सिंधू म्हणते की तुम्हाला जे करायचं ते करा. तर तेवढ्या धर्माधिकारी त्या लेडीज हवालदाराला बोलावत म्हणतो की मॅडम. तर लगेच ती लेडी हवालदार सिंधूकडे येते आणि आता ती लेडीज हवालदार सिंधूचा हात धरून सिंधूला बाजूला करू लागते. तर सिंधू त्या लेडीज हवालदाराला समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण अखेर तिने सिंधूला त्या पेटीपासून बाजूला केलेलं असतं. आणि आता तेवढ्यात धर्माधिकारी ती पेटी उघडायला लागतो. तर इकडे सिंधू गणपती बाप्पाचा धावा करते आणि म्हणते की बाप्पा काहीही करून माझी तू आता मदत कर आणि राघवला याला दिसू देऊ नकोस, राघवपासून वाचव. तर आता काकू त्या हवालदाराला म्हणते की अहो सोडा, काय करताय, त्या पेटाऱ्यात काहीच नाही. धर्माधिकारी काही ऐकत नसतो आणि धर्माधिकारी अखेर ते पेटारे त्याचं झाकण उघडतो. तेव्हा आता काकू, ऋतुजा, राजश्री सगळ्यांचा जीव भांड्यात पडलेला असतो आणि आता राघव दिसणार की काय याची भीती सगळ्यांना वाटत असते. आणि आता धर्माधिकारी त्या पेटाऱ्यात बघतो तर त्या पेटाऱ्यात फक्त वर एक गादी ला लावलेली असते आणि ते बघताच आता सिंधू रागाने पुढे धर्माधिकारीला म्हणते की झालं का, झालं का आता तुमचं समाधान. बोट करत सिंधू म्हणते की तुम्ही वयाने मोठे आहात म्हणून इतका वेळ तुमचं मी सगळं सहन केलं, पण आता मी तुमची ही दादागिरी अजिबात सहन करणार नाही. लवकरात लवकर राघवला माझ्यासमोर हजर करा, नाही तर गाठ माझ्याशी आहे असे सिंधू रागाने धर्माधिकारीला सांगते. धर्माधिकारी सुद्धा आता डोळे मोठे करत सिंधूकडे बघू लागतो. पण हे बोलत असताना तेवढ्यात पेटीच्या तळाला लपून बसलेल्या राघवला शिंक येते आणि मोठ्याने राघव शिंकतो. तर तो शिंकेचा आवाज आता धर्माधिकारीला येतो आणि लगेच धर्माधिकारी हा त्या पेटीकडे बघतो आणि पुन्हा सिंधूकडे बघतो. तेव्हा आता सगळ्यांनी तो आवाज ऐकलेला असतो.
आणि आता सगळ्यांना मोठा धक्का बसून सगळेजण मोठे डोळे करत त्या पेटीकडे बघू लागतात. आणि धर्माधिकारी त्या पेटाऱ्याकडे बघत म्हणतो, या गाद्यांच्या खाली काय आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते, या गाद्यांच्या खाली काय आहे म्हणजे, अहो तुम्ही वयाने मोठे आहात, संशय घेण्याला सुद्धा मर्यादा असते, काहीतरी बोलणं थांबवा आणि जिभेला लगाम लावा. त्या गाद्याखाली काय आहेत म्हणे, गाद्याखाली काय असणार आहे आता? आणि आता एवढ्यात आता धर्माधिकारी ती गादी उचकून ती गादीवर करायला जातो, तर तेवढ्यात सिंधू आता इकडे रेश्माला खुणावते. तर रेश्मा पटकन आता बाजूला येऊन शेजारी टेबलवरचा रिमोट घेते आणि टी व्ही चालू करते. आणि त्याच वेळेस आता टी व्हीवरती ब्रेकिंग न्यूज लागलेली असते आणि लगेचच ती बाई ब्रेकिंग न्यूज देत म्हणते की मधुराणी देशपांडे यांच्या आत्महत्येला नवीन वळण लागले आहे आणि त्यामध्ये असलेले संशयित आरोपी I P S Raghav Ratnaparkhi यांना नुकतंच हॉस्पिटलमधून पळवण्यात आलंय. ते ऐकून आता सगळेजण ती न्यूज बघण्यासाठी आता टी व्हीकडे येतात. सगळेजण आता टी व्ही बघत असतात. धर्माधिकारी, पोलीस इन्स्पेक्टर, सगळे हवालदार आता त्या टी व्हीकडे ती ब्रेकिंग न्यूज बघत ऐकत असतात. आणि आता ती ब्रेकिंग न्यूज देत असताना ती बाई म्हणते की त्यांना ज्या गाडीतून पळून नेत होते त्या गाडीचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता त्या ब्रेकिंग न्यूज चॅनलवाल्याने गाडी कशी दरीत कोसळून गाडीने आता पेट घेतला आणि गाडीचा कसा स्फोट झाला, राघव ज्या गाडीत होता त्या गाडीचा स्फोट झाला हे दाखवताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता काकूने तोंडाला हात लावलेला असतो. तर रेश्मा म्हणते, भाऊजी. तर आता सिंधूसुद्धा आता अवाक होऊन धर्माधिकारीकडे बघू लागते. आणि आता मोठ्याने राघव असे म्हणत राजश्रीने तोंडाला हात लावलेला असतो. राजश्री रडू लागते. तर सिंधू आता पटकन खाली बसते आणि आता बोट करत उठून उभा राहत सिंधू म्हणते की या माणसाने माझा आनंद हिरवला. धर्माधिकारीकडे बोट करत सिंधू म्हणते की या माणसाने माझा नवरा हिरावून घेतला. एका निरपराध माणसाचा जीव घेऊन तुम्हाला काय मिळालं, असं आता सिंधू धर्माधिकारीला बोलून धर्माधिकारीवर राघवच्या आत्महत्याचा आता आरोप लावत असते. सिंधू म्हणते की हा सगळा तुमचा प्लान होता म्हणून इतका वेळ तुम्ही इथे वेळ काढत राहिले आणि इन्स्पेक्टर समोर आम्हालाही अडकून ठेवलं आणि असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही इथेच आहोत, असे म्हणत आता सिंधूने धर्माधिकारीवरती आरोप लावलेला असतो. तर आता रडतच काकू म्हणते की सिंधू स्वतःला सावर ग. तर कपाळाला हात लावत मोठ्याने रडत राजश्री म्हणते, गेला माझा राघव गेला. तेव्हा आता रेश्मासुद्धा हाय मोकलून रडू लागते. तर आता ऋतुजा म्हणते की सिंधू अगं तू स्वतःला सावर आणि आता आपल्या हातातून सगळं काही गेलंय, असे म्हणत आता सगळेजण रडत असतात.
तेव्हा आता राग येऊन काकू बोट करत धर्माधिकारीला म्हणते की मी आता शांत बसणार आहे. माझ्या पुतण्याला न्याय मिळण्यासाठी आता मी पोलीस स्टेशनमध्ये तुमची कंप्लेंट करणार. रडतच सिंधू म्हणते की पण कंप्लेंट करून थोडाच माझा राघव मला मिळणार आहे का? रडतच सिंधू म्हणते की या माणसाने माझा आनंद हिरावून घेतलाय. तेव्हा आता काकू म्हणते की आता तुमच्या आत्म्याला शांती मिळणार आहे का? काकू म्हणते की तुम्ही आमच्या रत्नपारखी कुटुंबाचे पूर्णपणे गुन्हेगार आहात. धर्माधिकारी आता काहीही बोलत नसतो. सगळ्यांचे ते बोलणे धर्माधिकारी ऐकून घेत असतो. बोट करत काकू म्हणते की आम्ही तुम्हाला सांगत होतो की राघव इथे नाहीयेत. सिंधूने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, राणीने राघवला पळवलं, पण नाही, तुम्ही सिंधूवरती विश्वास ठेवला नाही. आणि आता राजश्री पुन्हा मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा आता राजश्रीच्या खांद्यावर हात ठेवत सिंधू म्हणते की आई, तुम्ही आता स्वतःला सावरा, आता फक्त आपणच एकमेकींसाठी आहेत. आणि आता सिंधू म्हणते की मी जाते. तर आता काकू म्हणते की अगं तू कुठे जातेस? तर तेवढ्यात राजश्री ही पटकन रडत खाली बसते. तर आता सगळेजण राजश्रीला धरतात. आई तुम्ही स्वतःला सावरा असे म्हणत आता सगळेजण राजश्रीला समजावत असतात. तर राजश्री रडत असते आणि आता धर्माधिकारी ते सगळं बघत असतो. रडतच कपाळाला हात लावत राजश्री म्हणते की या माणसाने माझ्या राघवचा जीव घेतला. आणि तिरप्या नजरेने सिंधू आता काकू सोबत धर्माधिकारीकडे बघत असते. तर तिरप्या डोळ्यांनी धर्माधिकारी सुद्धा आता त्यांच्याकडे बघत असतो. इकडे आता सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तर आता धर्माधिकारी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये येतो. काकू, सिंधू, राजश्री सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये येऊन रडत असतात. तर एवढ्यात आता धर्माधिकारी तिथे त्या हवालदाराला म्हणतो की राघवचा ॲक्सिडेंट झाला, त्याचं काही समजलं का? तर आता लगेचच तो हवालदार म्हणतो की नाही साहेब, ज्या स्पॉटवरती ॲक्सिडेंट झाला ना तिथला C C T V camera खराब झाला होता, त्यामुळे ॲक्सिडेंटचं नेमकं कारण कळलं नाही असे हवालदार धर्माधिकारीला सांगतो. तर ते ऐकून सिंधू आणि सगळेजण रडत असतात. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की त्या गाडीमध्ये राघवची बॉडी सापडली का? तेव्हा तो हवालदार म्हणतो की नाही साहेब, गाडी एवढी जळाली होती, पूर्ण जळून खाक झाली होती, त्यामुळे कुणालाच ओळखता येत नाहीये. हवालदार म्हणतो की बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवलेली आहे, लवकरच रिपोर्ट येतील आणि सत्य काय आहे ते कळेल. तर ते ऐकून आता सिंधू काकू पुन्हा मोठमोठ्याने रडू लागतात. तर धर्माधिकारी त्यांच्याकडे बघतो. रडत सिंधू म्हणते की अहो राघव, काय केलं तुम्ही, तुमच्याशिवाय मला नाही जगायचं. रडत सिंधू म्हणते की मलाही तुमच्यासोबत घेऊन जायचं होतं ना. तर आता इकडे रेश्मा, ऋतुजा हळूचच हसू लागतात आणि आता लगेचच धर्माधिकारी हळूचच तेथून जाऊ लागतो. तर पटकन आता रागाने काकू ही धर्माधिकारी समोर येते आणि आता धर्माधिकारी काकूकडे बघू लागताच रागाने काकू आता धर्माधिकारीच्या सनकन कानाखाली मारते. तेवढ्यात धर्माधिकारी तोंडाला हात लावतो. ते बघून आता सिंधू, राजश्री, ऋतुजा, रेश्मा सगळेजण अवाक झालेले असतात. बोट करत काकू म्हणते की तुम्ही माझ्यापासून आमचा राघव हिरावून घेतला.
तो गुन्हेगार नसताना देखील गुन्हेगार असल्याचा तुम्ही आता सिद्ध करण्याचा तसा प्रयत्न केला. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की काय बोलताय तुम्ही? तर आता रागाने काकू म्हणते की मी खरं तेच बोलते मिस्टर श्रीकांत धर्माधिकारी. तर आता बोट करत काकू म्हणते की मी तुम्हाला खात्रीने सांगते, आमचा राघवचा अपघात झालेला नाहीये, आमच्या राघवचा तुम्ही मर्डर केलाय, मर्डर, असे म्हणत मोठमोठ्याने काकू धर्माधिकारी समोर रडत असते. तर सिंधू, राजेश्री सगळेजण आता बघत असतात. आमचा राघव तुमच्यामुळे गेला आणि तुम्ही त्याला मारलं असे रडतच काकू बोट करत धर्माधिकारीला सांगते. तर तेवढ्यात सिंधू आता पुन्हा रेश्माला खुणावते आणि तेवढ्यात आता रेश्मा राजश्रीला खुणावते. तर पटकन राजश्री मान हलवत आता काकूसमोर येते. काकूला धरत राजश्री म्हणते की रा वहिनी, तुम्ही जीवाला एवढा त्रास करून घेऊ नका. या राक्षसाने आपला राघव आपल्यापासून हिरावून घेतला, याला आपण नाही शिक्षा देणार तर याला देव शिक्षा देणार, तुम्ही स्वतःला असा त्रास करून घेऊ नका, असे म्हणत आता राजश्री काकूला समजावते. राजश्री म्हणते की आपला राघव एक तत्वनिष्ठ पोलीस ऑफिसर होता, तुम्ही जर असे रडत राहिला तर त्याच्या आत्म्याला शांती मिळणार नाही आणि त्याला हे असं कधीच आवडणार नाही. राजश्री म्हणते की तेव्हा आपण कायदा नको हातात घ्यायला वहिनी, याला त्याच्या कर्माची शिक्षा नक्की मिळेल, असे राजश्री धर्माधिकारीकडे बघत बोलते. तेव्हा आता राजश्री म्हणते की वहिनी साहेब तुम्ही आता शांत व्हा. तर काकू राजश्रीकडे बघते. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की बरोबर आहे, राघव जिथे कुठे असतील ना तिथून आपल्याला बघत असतील, तुम्ही जर असे रडत राहिला तर राघवला आपल्या कधीच आवडणार नाही. रेश्मा म्हणते की बरोबर आहे काकू, आपले राघव जरी आज आपल्यासोबत नसले ना तरी आपल्याला त्यांच्यासाठी स्वतःला सावरावंच लागेल. आणि आता लगेचच सिंधू पुढे येत राजश्री आणि काकूला समजावते आणि त्यांना धरून पुन्हा तेथेच असलेल्या बाकावर बसवते. धर्माधिकारी आता त्यांच्याकडे बघू लागतो आणि आता लगेच पुन्हा गालाला हात लावत काकूकडे बघत धर्माधिकारी तेथून निघून जाऊ लागतो. तर तेवढ्यात पुढे येत सिंधू आता धर्माधिकारी समोर येते आणि म्हणते की धर्माधिकारी सर. तर लगेच धर्माधिकारी सिंधूकडे बघतो. तेव्हा आता सिंधू लगेच धर्माधिकारीला म्हणते की अजूनही तुम्हाला असंच वाटतं ना की राघव जिवंत आहे? तेव्हा आता धर्माधिकारी सिंधूकडे बघू लागतो आणि लगेच सिंधू हसू लागते आणि धर्माधिकारीला म्हणते की हो, राघव जिवंत आहे. ते ऐकताच धर्माधिकारीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता रागाने सिंधू धर्माधिकारीला म्हणते की एवढे दिवस तुम्ही आमच्या रागावरती खोटे आरोप केले, त्यांना धमकी दिली, पण आता तुमचा आणि मधूचा डाव आम्ही तुमच्यावरच उलटवणार असे आता सिंधू धर्माधिकारीला सांगते. आणि लगेचच सिंधू म्हणते की तुमच्यात धमक आणि हिंमत असेल तर राघवला शोधून दाखवा, मी इथे आता तुमच्यासमोर चॅलेंज करते आणि माझा राघव जिवंत आहे हे तुम्ही आता सिद्धच करून दाखवा. सिंधूने आता धर्माधिकारीला दिलेले ते चॅलेंज ऐकताच धर्माधिकारी मोठे डोळे करून सिंधूकडे बघू लागतो. धर्माधिकारीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सिंधूने टिट फॉर टॅट करत आता जसे मधूने केले तसेच आता राघव सोबत आता सिंधूने केलेले असते आणि धर्माधिकारीला दाखवून दिलेलं असतं की मी सुद्धा शेरास सव्वा शेर आहे म्हणून. रागाने धर्माधिकारी आता सिंधूकडे बघत असतो आणि आता लगेचच रागाने धर्माधिकारी सिंधूकडे, काकूकडे, सगळ्यांकडे बघतो आणि लगेचच गालाला हात लावत का रागाने काकूकडे बघत धर्माधिकारी आता तेथून निघून जातो. इकडे आता धर्माधिकारी मधूकडे येतो आणि मधूला सगळी हकीकत सांगतो. ते ऐकताच मधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. रागाने मधू आता धर्माधिकारीकडे बघते आणि लगेच मधू म्हणते की मामा, मी तुला सांगत होते त्या सिंधूला तू एवढ्या हलक्यात घेऊ नकोस, पण नाही, तू माझं ऐकलं नाही. ती सिंधू किती हुशार आहे ना हे फक्त मलाच माहिती आहे. मधू म्हणते की मी तुला सांगत होते मामा, त्या म सिंधूला एवढं हलक्यात घेऊ नकोस, पण तू माझं काही ऐकलं नाही. ती सिंधू काय आहे हे माझंच मला माहिती आहे. आणि उलटं चार्जशीट तिने आपल्या नावावरती लावली, तेव्हा आपलीच बाजू तिने आपल्यावरती पलटवली मामा. तर आता लगेचच श्रीकांत धर्माधिकारी म्हणतो की मधू तू शांत हो. तेव्हा आता एक छोटीशी चूक एवढी महागात पडेल एवढं मला वाटलं नव्हतं असे धर्माधिकारी मधूला सांगतो. तर लगेचच मधू म्हणते की तरी मामा मी तुला फोन केला होता ना. मधू म्हणते की मामा मी तुला सांगितलं होतं. तर लगेचच श्रीकांत म्हणतो की मला श्रीकांत धर्माधिकारी म्हणतात, मी एवढ्या सहजासहजी हार मानणारातला नाहीये. आकाश पाताळ एक करील पण मी त्या राघव रत्नपारख्याला शोधून काढेनच असे आता धर्माधिकारी बोट करत मधूला बोलतो. तेव्हा आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की मधू तू काही काळजी करू नकोस. तर मधू म्हणते नाही मामा, आता तू काही करणार नाही, जे काही करायचं ते आता मी करणार आहे. आणि आता बघ मी त्या राघवला कशी शोधून काढते ते. राघवला शोधून काढायची जबाबदारी आता माझी मामा. तर बोट करत लगेचच धर्माधिकारी म्हणतो की नाही राणी नाही, तुला बाहेर जाता येणार नाही आणि तुला ही रिस्क घेता येणार नाही, नाही तर आपला सगळा प्लान चौपट होईल. मधू म्हणते की हो का मामा, आता तू मला समजावणार का? आता काय झालं आपल्या पान प्लानचं? तो प्लान आता आपला चौपटच झाला ना. तर आता धर्माधिकारी इकडे तिकडे बघू लागतो. इकडे आता राघवला सिंधूने बेडरूममध्ये आणलेले असते. दोघेही आता बेडरूममध्ये बसलेले असतात. सिंधू राघवकडे बघत आता खुश होत असते. सिंधू म्हणते की राघव बरं झालं तुम्हाला मी घरी आणलं आणि मला किती बरं वाटतंय आणि मला किती आनंद झालाय तुम्हाला नाही माहिती.
खऱ्या अर्थाने राघव, आता आपण अर्धी लढाई जिंकलो आहोत बरं का. तर आता राघव हा सिंधूकडे बघतो. राघव म्हणतो की बरोबर आहे, अर्धी लढाई तर आपण जिंकलो आहे, पण अजून लढाई पूर्ण न झालेली नाहीये आणि अजून लढाई संपलेली देखील नाहीये. तेव्हा ती ऐकून सिंधू म्हणते, खरंय राघव तुमचं, मधु जगासमोर आल्याशिवाय या प्रकरणावरती पडदा पडणार नाही. राघव म्हणतो की एकदम बरोबर आहे सिंधू, काही जरी झालं तरी मधु ही जगासमोर आलीच पाहिजे आणि आता ती जगासमोर येणार, लवकरच येणार असे आता सिंधू राघवला सांगते. राघव म्हणतो की माझ्या अपघाताची न्यूज ऐकून त्यांचे डोळे चांगलेच उघडले असतील आणि त्यांना चांगला शॉक बसला असेल. सिंधू म्हणते की आणि तुमच्या अपघाताची न्यूज ऐकून त्यांचा डाव आपण त्यांच्यावरच उलटवला ना, हे देखील त्यांच्या लक्षात आलं असेल राघव. राघव म्हणतो की हो, आत्तापर्यंत त्यांच्या हे सगळं लक्षात आलं असेलच. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तुला काय वाटतंय की ह्या ज्या गोष्टी घडल्यात, ही जी आता सिच्युएशन क्रिएट झाली, ही जी आता परिस्थिती समोर आली, या सगळ्या घडामोडीतून मधु ही जगासमोर येईल का सिंधू, असे आता राघव सिंधूला बोलतात. सिंधू ही राघवकडे बघते आणि हसू लागते. तेव्हा आता हसत सिंधू म्हणते की राघव, तिच्याकडे दुसरा काही पर्यायच राहिला नाहीये, तुम्हाला शोधण्यासाठी ती नक्कीच बाहेर येईल किंवा आता तिच्याकडे दुसरा पर्याय नसल्यामुळे ती लगेच बाहेर येणार, बघा तुम्ही, असे आता सिंधू ही राघवला सांगते. सिंधू म्हणते काही जरी झालं तरी ती जगासमोर येता येणारच आणि त्याचाच तर आपण फायदा घ्यायचा राघव. ते ऐकताच राघव सुद्धा हसू लागतो आणि मान हलवतो आणि लगेचच राघव आता सिंधूचे आभार मान मानत म्हणतो की thank you so much Sindhu, आणि त्या अगोदर मला तुला दोन गोष्टी सांगायच्या सिंधू. तर सिंधू आता राघवकडे बघू लागते. राघव म्हणतो की Sindhu, I am proud of you, मला तुझा खरंच खूप अभिमान वाटतो. राघव म्हणतो I am proud of you Sindhu, सगळी परिस्थिती हाताबाहेर गेली होती आणि मला सुद्धा काही कळत नव्हतं काय करावे आणि काय नाही, घरचे सुद्धा सगळे टेन्शनमध्ये होते सिंधू, पण मला खात्री होती की सिंधू तू जे काही करशील ना ते एकदम बरोबर करशील आणि तू एकदम बरोबर केलंस आणि हे सगळं करून लवकरात लवकर तू त्या जेलमधून मला बाहेर काढशील सिंधू, याची मला खात्री होती, असे आता राघव सिंधूला सांगतो. आणि आज त्याचा परिणाम म्हणजे आपल्याच घरातून मी तुझ्या समोर राहून तुझ्यासोबत बोलतोय सिंधू, आणि माझ्या एक लक्षात आलंय की सिंधू कधीच हार मानत नाही आणि सिंधू तू आज ते प्रूव्ह करून दाखवलं आणि सगळ्यांचा तुझ्यावरती विश्वास आहे सिंधू आणि आता तो विश्वास कधीच तुटणार नाही, असे आता राघव सिंधूला सांगतो. तर ते ऐकून सिंधू सुद्धा खूप खुश झालेली असते. राघव म्हणतो की आपल्या घरच्यांपैकी कोणी जरी प्रॉब्लेममध्ये असेल तर तू त्याची ताकद बनून उभा राहतील. यस, हे आता मला चांगलंच समजलंय आणि चांगलंच पटलंय सिंधू. ते ऐकून आता सिंधू हसत राघवच्या हाताला हात लावून आता त्याचा हात आपल्या हातात घेते आणि त्यासाठी सिंधू खरंच तुझे thank you असे आता राघव पुन्हा सिंधूला बोलतो.
तर आता लगेचच सिंधू राघवला म्हणते की राघव, काही जरी झालं तरी त्या मधूला आता बिळातून बाहेरच यावं लागेल राघव. आणि जेव्हा मधू त्या बिळातून बाहेर येईल त्याच वेळेस आपण तिला रंगे हात पकडायचं आणि रंगे हात कॅच करायचं, असे आता सिंधूने राघवला कानमंत्र दिलेला असतो. आणि आता त्यासाठी राघव आणि सिंधूने पुन्हा एक प्लान केलेला असतो. आणि आता लगेचच प्लानप्रमाणे राघवला घेऊन सिंधू ही आता रत्नपारख्यांच्या दरवाज्यात येते. राघवने आता हेल्मेट घातलेली असते आणि त्याच्या डोक्यात हेल्मेट घालून राघव आता बाईकवरती बसतो. तर तेवढ्यात समोरून धर्माधिकारी तिथे येतो आणि बाईकला आडवा येत म्हणतो की राघव रत्नपारखी, तुझा खेळ संपलाय आणि पळून जाण्याचे तुझे सगळे मार्ग मी बंद केलेत, सगळ्या वाटा तुझ्या बंद झाल्या आहेत राघव रत्नपारखी, आणि आता तू तुझ्या डोक्यातले हेल्मेट काढ. धर्माधिकारीचे ते बोलणे ऐकून आता सिंधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सिंधू ही राघवकडे बघत असते, तर राघव बाईकवरून हेल्मेट घालून आता धर्माधिकारीकडे बघत असतो. तेव्हा आता राघव जिवंत आहे हे धर्माधिकारीला समजणार का? धर्माधिकारी राघवला पकडणार का? तर आता राघव धर्माधिकारीच्या डोळ्यात धूळ फेकून आता मधूला कसा बिळातून बाहेर काढतो. आणि जेव्हा आता मधू ही बाहेर येते त्यावेळेस मधू ही जिवंत असल्याचे सत्य जगासमोर आणून सिंधू कशी पुन्हा राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.